बैलगाडी शर्यतीत आतापर्यंत काय कमवलं, पैसा की माणसं?
माणसं. भले दुनियानी पैसा कमवला असेल, माझी दौलत माझा मथुर आहे आणि तुम्ही लोक आहेत माझ्यासाठी.
मित्रांनो बघा, अं, सगळी लोक
आणि हा तुम्ही बोलले विठू माऊलीच्या दर्शनासाठी, हा माझा विठू माऊलीच आहे माझ्या.
म्हणजे मथुर म्हणजे तुमचा पांडुरंगच आहे.
पांडुरंग तुम्ही मांगडे तात्यांनी घरी माझ्या पाय लावला, आनंद वाटला मला. तर तात्यांनी या पाच सहा दिवसाआधी फोन केला का भाई पैरा करायचा का या या तारखेसाठी. तात्यांना बोलू करूया आपण.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. मुलाखत चालू करण्याआधी बघा, बैल काय असतो, बैल माणसाला कुठपर्यंत नेऊन पोहोचवतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. पाठीमागं बघा, मथुरवरती प्रेम करणारी, आज शेवटच्या कोपऱ्यामध्ये बैल बांधलाय, पण पब्लिक जसं विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जातं त्या पद्धतीनं आज पब्लिक या ठिकाणी गोळा होतंय. अं, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोक बघू शकता, एक बैलांवरती असणारं प्रेम आणि मालकही तसाच संयमी. अनेक मालक मी बघितलेत पण शेठ लोकांगत वागतात, पण राहुलभाई पाटील हा असा माणूस आहे की बैलाची बैलाचं संपूर्ण आता सावली करायची होती तर पिकअप स्वतः आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवीन, स्वतः लोकांना पिकअप मागे घेतलेली पटली नाही तर बैलासाठी परफेक्ट पिकअप पाठीमागे घेऊन त्यांना स्वतः बैलासाठी सावली केली. एक दाखवायचं वेगळी गोष्ट काय, मुलाखती राहुलभाईंच्या अनेक घेतात, राहुलभाईंमुळे आमच्या युट्यूब वाल्यांचा सुद्धा टीआरपी वाढतो, परंतु एक दाखवायची गोष्ट काय की बैलावरती असलेलं निस्वार्थ प्रेम, खाली पायात तुम्ही बघू शकताय चप्पल घालणार नाहीत, म्हणजे बैलावरती असणारे ही प्रेम आहे. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
आज महाराष्ट्रातील दोन टॉपची बैल एकत्र पळाली, काय कसा पायरा झाला किंवा काय?
आज मांगडे तात्या आज जेव्हा Bharat केसरीचं त्यांनी मैदान मारलं तेव्हा आमच्याकडे रॅलीसाठी आले होते पुण्याच्या.
हा
मांगडे तात्यांनी घरी माझ्या पाय लावला, आनंद वाटला मला. तर तात्यांनी या पाच सहा दिवसाआधी फोन केला का भाई पैरा करायचा का या या तारखेसाठी. तात्यांना बोलू करूया आपण, कारण की काय आज सिनियर आहेत या क्षेत्रामध्ये आणि त्यांचा आदर आहे.
हा
आणि हा तुम्ही बोलले विठू माऊलीच्या दर्शनासाठी, हा माझा विठू माऊलीच आहे माझ्या.
म्हणजे मथुर म्हणजे तुमचा पांडुरंगच आहे.
पांडुरंग तुम्ही.
बघा, मथुर आपण विठू माऊलीची एक नाव घेतलं, परंतु हा बैल म्हणजे त्यांच्यासाठी विठू माऊली आहे, पांडुरंग आहे. असं बैलावरती प्रेम आणि असा बैल मालक आपल्याला बघायला मिळणार नाही. प्रत्येक वेळेस बैलाला खाली सोडायला जाणे, बैलाला झुपण्यापासून सगळ्या गोष्टी हे मालक करतात. अनेक लोक मुलांना ठेवतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. आजच्या मैदानात गाडी पळाली चांगली, आजच्या मैदानाविषयी काय बोलताल?
रान चांगलं आहे आणि मऊ आहे, जेणेकरून बैलांना कधी इजा नाही होणार या मैदानामध्ये पळण्यासाठी. भले प्रत्येकाचे बैल प्रत्येकाच्या रानामध्ये वेगवेगळ्या रानामध्ये प्रत्येक जण पळत राहतो, पण हा रान मला आज चांगला वाटला आणि आवडला. का पल्ला पण चांगला आहे आणि नियोजन पण चांगलं आहे.
पल्ला बी चांगला आहे.
मग आयोजकांना विनंती आहे का लवकरात लवकर आज म्हणजे मैदान पार पाडा, एवढीच विनंती आहे. कारण की सगळ्यांना ज्या सहा आणि सातच्या मध्ये अंधार होण्याच्या आधीच म्हणजे मैदान झालं पाहिजे. प्रत्येकाचा पळ बघायला भेटतो ना, प्रेक्षक पण खुश होतात, खूप लांबून लांबून येतात ना, मैदान चांगला छान प्रकारे
आता मथुर मथुरनं तुमचं नाव केलंय, तुम्हाला एवढी लोक आज सेल्फी काढण्यासाठी येतात, तरी पण तुम्ही हसत हसत सगळ्या लोकांना स्वीकारताय, त्रास होत नाही का याचा?
देवाने दिलेलं आहे. मला म्हणजे खूप चांगलं वाटतं सेल्फी काढून, म्हणजे यांचं जे प्रेम जीव लावतात. आता सकाळपासून चालूच आहे आल्यापासून, तर काय घेऊन जाणार आहे? त्याने दिलेला लोकांचा जे जनतेचा प्रेम आहे, आज जनताच आपल्याला इथपर्यंत पोहोचवते. त्यांना नाराज करून नाही जमत. लहान लहान बाळ असतात, आजोबांपासून सगळे असे प्रेक्षक असतात, या फॅन्स फॅमिली असते, त्यांच्यासोबत मला फोटो काढायला आवडतं आणि मी शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या क्षमता आहे तोपर्यंत उभं राहायची, तोपर्यंत मी काढत राहणार.
बैलगाडी शर्यतीत आतापर्यंत काय कमवलं, पैसा की माणसं?
माणसं. भले दुनियानी पैसा कमवला असेल, माझी दौलत माझा मथुर आहे आणि तुम्ही लोक आहेत माझ्यासाठी.
मित्रांनो बघा, सगळी लोक बैलगाडी क्षेत्रामध्ये पैसा कमावण्यापेक्षा माणसं कमावली आणि त्यांची दौलत म्हणजे मथुर आहे. आज लोक एखादा हिरो किंवा हिरोईनला सुद्धा बघण्यासाठी एवढी गर्दी करत नाहीत, एवढी बैलगाडी क्षेत्राची आणि या महादेवाच्या नंदीची क्रेज आहे आणि त्या नंदीला साजेल असा मालक म्हणजे राहुलभाई पाटील. खरोखर मी जास्त मुलाखत वाढवत नाही, बऱ्याच लोकांना बैल बघायचा आहे, माझी वायफळ बडबड सुद्धा मी जास्त करत नाही. मित्रांनो थांबतो. जय जवान जय किसान. परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल बघू शकताय आणि बैलावरती असलेलं प्रेम बघू शकताय.
जाऊ, नमस्कार नमस्कार.
एक दोन मिनिटं लोकांच्या लोकांच्या थोड्याशा प्रतिक्रिया घेऊ आपण मथुर बद्दल. बघा, मुलाखती घेत असतात मालक तर सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांचे चाहते, सगळ्या महाराष्ट्राचा म्हणजे एक बुलंद आवाज आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून राहुलभाईंकडे बघितलं जातंय. दादा, आज तुम्ही आलाय इथं मथुरची मुलाखत, काय बैल सगळं, आपण कुठून आलाय किंवा काय?
मी पन्हाळा तालुक्यातून आलोय, जिल्हा कोल्हापूर.
हा हा हा
मथुर मला बैल आवडतो, मी स्टेटस लावतो राहुल भाऊंचा रोज, म्हणून मी राहुल भाऊंनी भेटायसाठी इथं देवा आलोय.
हा हा फक्त मथुरला बैलाला बघायसाठी?
माझी बैल घेऊन आलोय अं, बघायसाठी इथपर्यंत आलोय.
हा, काय दादा आज?
मी ओझर्डे गावात आलोय मथुरला बघायसाठी.
हा,
मी पुण्याला कामाला असतो, आज शहरात आहे म्हणून इथं आलोय.
समोर बैल बघितल्यावर काय वाटतंय? तुम्ही व्हिडिओत बघता
ना, मी कंटिन्यू मैदानांमध्ये असतो, पुण्यात बी चाकांना बिकांना होतो.
म्हणजे बैलाच्या प्रेमासाठीच जाताय.
हा, प्रत्येक मैदानावर मी मथुरसाठी जातो बघायला.
अं, दादा नमस्ते. काय आज फोटो फोटो द्यायचा काढून मला, काय बैलाविषयी काय बोलचाल किंवा बैलगाडी शर्यतीविषयी काय बोलचाल?
काय बैल आवडतो मला.
हा हा
मी कासेगाववरून आलोय, बैल बघण्यासाठी आलोय खास.
आणि मालक?
मालक तर छानच आहेत, स्वभाव चांगला आहे मालकांचा.
हम्म. बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून अजून कुणाला काय बोलायचंय का? मथुर बद्दल बोलायचंय का कुणाला काय? हा. या. नवीन पिढी बी नवीन फॅन आहेत, नवीन पिढी आहे.
मथुरा.
बोला, कुठून आलाय काय?
काय झालं? कासा शिंदेवरून आले, मथुरला बघायसाठी खास आले.
हा, खास मथुरला बघायसाठी.
हो.
नक्कीच मित्रांनो. अं, काय आज अं, तुम्ही कुठून आलाय किंवा काय?
आम्ही डोंबिवलीवरून आलो.
हा
मथुरच्या शर्यत बघायला आम्ही म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये असतो, घाटावर असो किंवा मुंबईवर असो. मथुर तर महाराष्ट्राचा किंगच आहे, बिंदोडचा बादशाह आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तोडत नाही.
हा हा
आणि राहुल दादा तर आमचे ते डोंबिवलीतलेच आहेत, त्यामुळे आमच्या गावाच्या बाजूलाच आहेत. त्यामुळे बघा ना, ही क्रेज मथुरची सगळी क्रेज आहे.
हे बघा लोक, फिरवा जरा कॅमेरा.
मथुरचा फॅन आहे अख्ख्या पूर्ण अड्ड्यामध्ये. प्रत्येक अड्ड्यामध्ये एवढे कोणाच्या मागे बैलाच्या मागे नसेल, पण मथुरच्या मागे सगळे लोक असतात.
मित्रांनो, एवढं करायचं म्हटलं ते बैलाला त्रास आहे, मालकांना त्रास आहे, त्याच्याबरोबर असणाऱ्या
हे सगळे अं, मथुरचे फॅन्स आहेत,
कुणाला काय बोलता पण येत नाही.
सगळे बैलाच्या प्रेमापोटी येतात ना, मथुरच्या प्रेमापोटी येतात.
हा नक्कीच दादा, काय बोलताल?
आम्ही मथुरचे अं, नाही, मी पोलीस शाहूवाडी पोलीस स्टेशनला आहे.
फौजी आहे का? बर बर बर.
अं, मथुर आम्हाला आमचा सगळ्यांचा रोल मॉडेल मथुर आहे आणि दादांच्याकडे आम्ही मुंबईला जातो.
हा,
दादा मुंबईला गेल्यावर आमची राहायची वगैरे सोय करतात. गौरव असेल, शुभम असेल, छोट्या पाटील असेल, हे आम्हाला सतत कॉल करत असतात. आम्ही मथुरचा हाल अहवाल पुसत त्यांना वेळोवेळी विचारत असतो आणि दादांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम अस- असतो.
मथुर म्हणजे पोलीस असून सुद्धा तुम्ही आज मथुर म्हणजे बैलगाडी शर्यतीची आवड आहे आणि मथुरचे फॅन आहे.
हा. हा, हा. Yeah.
मित्रांनो बघा, नक्कीच सगळ्यांचं धन्यवाद. थांबतो. जय जवान जय किसान.